शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. आपली भूमी चैत्यभूमी स्वच्छ भूमी उपक्रमात महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आम्ही आंबेडकरवादी सामाजिक संस्था रजिस्टर आपली भूमी चैत्यभूमी स्वच्छ भूमी उपक्रम दोन हजार तेवीस निमित्त स्वयंसेवकांनी व खास करून महिलांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे यंदाही आम्ही आंबेडकरवादी महिलांचे नेतृत्व करणारी आपली भगिनी माननीय आरती सरोदे व उपस्थित महिला वर्ग स्नेहा कांबळे, नुपूर लांडगे, कविता बनसोडे, पूजा बाविस्कर, प्रेरणा बाविस्कर, एस पवार, पूजा कांबळे, गणिता व अंकिता गायकवाड यांनी सहा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आपली भूमी चैत्यभूमी स्वच्छ भूमी हे ब्रीद वाक्य घेऊन स्वच्छता जाणीव जागृतीकरण हा उपक्रम आम्ही आंबेडकरवादी संघटनेचे अध्यक्ष माननीय बुद्धभूषण शिंदे यांच्या उत्तम मार्गदर्शनाने यशस्वी झाला. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, मुंबई.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.